छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील स्मार्ट किड्स इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दुर्गा देवीच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाले. यावेळी चिमुकल्यांनी विविध हिंदी मराठी गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
किसी के कंगन ने, किसी के गजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबह ने, घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं हमें
शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समिती अध्यक्ष राजाराम पालोदकर होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वती मातेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नथू मोरे यांनी केले. सेवानिवृत्त मुख्याध्यापक रामचंद्र शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करून बाल चिमुकल्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल शिक्षकांचे अभिनंदन केले. व्यासपीठावर राजाराम पालोदकर, नथू मोरे, सरपंचपती यासीन तडवी, इंद्रगडी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक भरत सुपेकर, रामचंद्र शिंदे, विजय साबदे, आनंदा मोरे, तुकाराम ढोके, प्रदीप बोरसे, सुरेश गुळवे, तुकाराम ताठे, ज्ञानेश्वर मोटे, युवराज ढोके, शाहरुख पठाण, वसीम शेख आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने करण्यात आली. त्यानंतर सिनियर केजी, ज्युनियर केजीच्या चिमुकल्यांनी विविध गीतांवर बहारदार नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी पालकांनी देखील आपल्या चिमुकल्यांवर बक्षिसांचा वर्षाव करून त्यांचे कौतुक केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक राजू गायकवाड आणि संदीप मोरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक राजू गायकवाड, सानिया तडवी, निकिता ढोके, सोनाली नागरे, गणेश चव्हाण, सुरेश मालोदे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी घाटनांद्रा, धारला येथील महिला, भगिनी आणि पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.